माध्यमिक विद्यालय कोपरा शाळेत विठ्ठल नामाचा गजर. Raigad O V News, Kharghar Prakash Patil. आषाढी एकादशीनिमित्त सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय कोपरा शाळेत विठ्ठल नामाच्या गजराने परिसर दुमदुमला. शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय गावित मॅडम यांनी पालखीचे आणि विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विठ्ठलाच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन केले. यावेळी विठ्ठलाच्या भूमिकेमध्ये इयत्ता नववी ब चा विद्यार्थी प्रदीप कुमार यादव आणि इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी साक्षी चव्हाण विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषामध्ये अतिशय मनमोहक प्रती विठ्ठल व रुक्मिणी दिसत होते. पालखी दिंडीसह शाळेतील व संपूर्ण परिसरातील वातावरण विठ्ठल भक्तिमय झाले होते. विठ्ठलाच्या नामाचा जयघोष संपूर्ण कोपरा गावामध्ये घुमत होता. झाडे लावा, पर्यावरण वाचवा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा तसेच इतरही विविध विषयांवरील घोषवाक्यांचे फलक हातात घेऊन विद्यार्थ्यांनी विशेष जनजागृती केली. या दिंडीमध्ये केली. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी हरिनामाचा जयघोष केला. शाळेतील दिंडीसह पारंपरिक वेशभूषा प्रदान केलेल्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान, पर्यावरणासह अन्य विविध विषयांमध्ये संबंधित केलेली जनजागृती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. दिंडी सोहळ्याच्या रूपाने शाळेमध्ये पंढरी अवतरली होती. विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी रिंगण करून पंढरीच्या वारीचा अनुभव घेतला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम यांनीही पालखी खांद्यावर घेऊन विठू नामाचा गजर केला. त्याचबरोबर इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही दिंडीला खांद्यावर घेण्याचा अनुभव घेतला. शिवाय विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी दिंडीमध्ये फुगड्या घालत आणि टाळ वाजवत विठ्ठल नामाचा हरिघोष केला. अशा पद्धतीने सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक विद्यालय म्हणजे जणू काही प्रति पंढरपुरीच आहे असा भास विद्यार्थ्यांना झाला होता.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.